माननीय आमदार साहेब यांची ही फरमाईश आहे आणि ती मी सादर करण्याचा प्रयत्न करतोय. कृपया त्यांनी त्या दोन ओळी ऐकून मग जावं अशी मी त्यांना विनंती करतो. ए मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है. हे साहेबांची फरमाईश होती, मी गाण्याचा प्रयत्न केला आपल्या समोर आणि आपल्याला.
आणि दादांची खास फरमाईश मीच पूर्ण करतो. आके तू देख मेरी हालत को, बिन तेरे जिंदगी अधूरी है. ऐ मेरे दोस्त लौट के आजा.